नमस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अगदी धामधुमीत असा साजरा केला जातो. मग भाषणं होतात, कार्यक्रम होतात, डान्स, गाणी सर्व काही होतं. स्त्रियांचं कौतुक केलं जातं, स्त्रियांचा मान सन्मान केला जातो. पण प्रश्न विचारायचा आहे मला, खरंच केवळ एकच दिवस स्त्रियांचा सन्मान करायचा आणि पुन्हा बाकीचे दिवस तीनशे चौसष्ट दिवस काय? हा सन्मान कायमच होणं गरजेचं आहे. नाहीतर आपण पाहतो आहे स्त्रियांच्यावर किती अन्याय अत्याचार होत आहे, आपण ते पाहत आहे, सहनही करत आहे. खरंच हा महिला दिन खऱ्या अर्थानं रोजच साजरा होणं गरजेचं आहे. आणि पहा ना, या महिला दिनानिमित्त स्त्रियांच्याबद्दल स्त्री-पुरुष समानता याबद्दल एकोणीसशे ब्याऐंशी साली लिहिलेलं एक पुस्तक आहे. ते यूट्यूबवर माझ्या वाचनात आलं. त्या पुस्तकाचं नाव आहे स्त्री-पुरुष समानता आणि याची लेखिका कोण आहे? ताराबाई शिंदे. पहा, एकोणीसशे ब्याऐंशी साली म्हणजे जेव्हा आपला देशसुद्धा स्वतंत्र नव्हता त्या काळामध्ये स्त्री-पुरुष समानतेवर ताराबाई शिंदे यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर बापूजी शिंदे बुलढाणा जिल्ह्यातील, त्यांची ही मुलगी ताराबाई शिंदे. चार भावंड हिला होती आणि चार मुलांच्या बरोबरीनंच त्यांनी आपल्या मुलीलासुद्धा शिक्षण दिलं. पण शिक्षणाची बाहेर सोय नव्हती मुलींसाठी. मग बापूजी शिंदेनी हिला आपल्या घरी स्वतःहून त्यांनी शिक्षण दिलं. लहानाची मोठी केली, सुज्ञ केली, तज्ज्ञ केली, कर्तव्य दक्ष केली आणि विचाराने ही ताराबाई शिंदे मोठी झाली. आणि मोठी झाल्यानंतर तिच्यामध्ये ते गुण जागृत झाले. आजूबाजूला स्त्रिया त्या पाहत होत्या, स्त्रियांच्या होणारे अत्याचार पाहत होते, स्त्रियांना कशा पद्धतीनं डांबून ठेवलं जात होतं एक प्रकारे, त्यांना स्वातंत्र्य मुळी नव्हतंच कोणतं, हे त्यांनी अतिशय जवळून असं पाहिलं होतं. आणि म्हणूनच अठराशे ब्याऐंशी साली स्त्री-पुरुष समानता हे पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं. हे पुस्तक प्रकाशित झालं आणि पुरुष वर्गाला जो प्रचंड ताण आला, पुरुष वर्गाला अपमानास्पद असं वाटलं, कारण त्यांनी बरंच लिहिलं होतं, ते स्त्रियांच्या बाबतीत लिहिलं होतं. स्त्री पुरुष समानता नाही आणि स्त्रीला स्वातंत्र्य कसं मिळालं पाहिजे याच्यावरच बरंचसं हे लिखाण केलं होतं. त्या काळामध्ये पहा, अठराशे ब्याऐंशी साली त्यांनी लिखाण केलं होतं आणि त्यांच्या पुस्तकाचं कौतुक हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं होतं. बाकी कोणीच हे पुस्तक स्वीकारलं नाही किंवा ग्राह्य मानलं नाही. का? तर या पुस्तकामध्ये पुरुषांच्यावर आवाज उठवला होता.
पहा, त्यांनी बऱ्याच गोष्टी नमूद केलेल्या आहेत, बऱ्याच प्रश्न त्यांनी पुस्तकात ठणकावून विचारलेले आहेत. सगळं स्वातंत्र्य पुरुषालाच का, स्त्रीला का नाही? जेव्हा स्त्री विधवा होते तेव्हा स्त्रीला पुनर्विवाह करण्याचं मान्य नाही, तिनं दुसरं लग्न करायचं नाही. पण पुरुष जेव्हा विधूर होतो तेव्हा तो लग्न करायला रिकामाच असतो. हे असं का? हा भेदभाव का? असे अनेक प्रश्न त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून या समाजाला विचारलेले आहेत. आणि यामुळंच कदाचित हे पुस्तक या समाजाला मान्य झालं नाही आणि ते पुस्तक काय केलं गेलं, दाबलं गेलं. पण त्या पुस्तकात विचार जे होते ते अतिशय मौलिक असे विचार त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेलं होतं. आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलं, त्याला बरीचशी अशी कारणं घडली, त्यांनी पाहिलेली आहेत. कोर्टात त्यांनी असं पाहिलं, एका स्त्रीनं, कोर्टात म्हणण्यापेक्षा एका स्त्रीनं स्वतःचा गर्भ जो होता ना तो भीतीपोटी, पहा भीतीपोटी गर्भ तिनं मारला. त्याचं कारण काय होतं? अनैतिक संबंधातून ते मूल होणार होतं आणि मग हे समाज मान्य करेल का या भीतीपोटी तिला हे सर्व करावं लागलेलं आहे. आणि तिच्या मनाची जी झालेली अवस्था होती ती ताराबाई शिंदे यांनी पाहिलेली आहे. आणि समाजामधील इतर स्त्रियांची अवस्थासुद्धा त्यांनी अतिशय जवळून पाहिली आणि त्याच्यामुळे स्त्री-पुरुष समानता हे पुस्तक त्यांनी त्या काळात लिहिलेलं आहे. म्हणजे पहा विचार किती उच्च विचार यांचे होते ते. अशा प्रकारे केवळ महिला दिनाच्या निमित्तानंच हा दिन साजरा न केला जावा, तर हा दिन साजरा करत असताना स्त्रियांनासुद्धा स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे, बरोबर ना? प्रत्येक घराघरामध्ये स्त्रीला स्वातंत्र्य असणं गरजेचं आहे, मत मांडण्याचा तिला अधिकार असणं गरजेचं आहे, कारण तीही बरोबरीने आता काम करते आहे, त्यामुळे तिलाही तिचं मत मांडण्यासाठी परवानगी देणं गरजेचं आहे. पण अजूनही देश स्वतंत्र झाला, स्त्री पुरुष समानता आली, पण खऱ्या अर्थानं स्त्रीला अजून स्वातंत्र्य मिळालेलं मुळीच नाही. स्त्री स्वतंत्रपणे एकटी बाहेर समाजात वावरू शकत नाही. म्हणजे का अन्याय हा स्त्रीवरच का होतो आहे, हे नको आहे. तर हे पूर्वी फार काळी लिहून ठेवलेलं आहे ताराबाई शिंदे यांनी. खरंच त्यांना सलाम करायला पाहिजे त्यांच्या विचारांना. त्या काळामध्ये त्या काळामध्ये त्या बोलल्या होत्या की लग्न का करायचं, मी लग्न करणार नाही, हे त्यावेळेस त्या बोलल्या होत्या.
पण समाजाकडे पाहता लग्न करणं गरजेचं आहे हे बापूजी शिंदे यांनी ओळखलं आणि आपल्या मुलीचं लग्न त्यांनी जे केलं ते घर जावई या रूपातच. आपल्या मुलीला आपल्या घरीच ठेवलं, घर जावई आणला आणि अशा पद्धतीनं तिचं ते लग्न झालेलं आहे. बरेचशा म्हणजे जी बंधनं आहेत, ज्या कोंडी आहेत त्या उघडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि हेच कुठंतरी त्या काळात पुरुष वर्गाला खटकलं. त्यामुळे ते पुस्तक फारसं कोणाला माहीत नाही, पण त्या पुस्तकामध्ये त्यांनी अनेक पुरुष वर्गाला ठणकावून असे प्रश्न विचारलेले आहेत. पुरुषांनी दरोडे घालायच्या, चोरी करायचे, खून करायचे, माऱ्या करायच्या, याला तुम्ही सगळी मुभा देताय, मग स्त्रीला स्वातंत्र्य का नाही? पुरुष राजरोसपणे हे सगळं करून वावरत आहे, पण स्त्री प्रामाणिक आहे, वफादार असते, कुटुंबाविषयी तिचं आपलं प्रेम असते. मग अशा वेळेस या स्त्रीला परवानगी का नाही? कोणती स्वातंत्र्य हिला का दिलं जात नाही? स्त्रीवरच का सगळी बंधनं असतात? असे अनेक प्रश्न त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून विचारलेले आहेत. या ठिकाणी मला ओळ आठवते मैथिली शरण गुप्त यांची, हाय अबला जीवन तुम्हारी यह कहाणी, आंचल में दूध और आँखों में पानी. धन्यवाद.